Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सात चोरीच्या मोटरसायकलीसह रेकॉर्डवरील आरोपी अटकेत, चार लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलिसांची कारवाई. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपीस अटक करत शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एकूण सात चोरीच्या मोटरसायकलीसह सात लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईतून एकूण सात गुन्हे उघडकीस आले असून संबंधित पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे. वरद विनायक कार्यालय, तारदाळ, तालुका हातकणंगले येथून मोटरसायकल चोरीची घटना घडली होती. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी प्रशांत केशव माने, राहणार पेटवडगाव, तालुका हातकणंगले यांनी तक्रार दिली होती. गुन्हे शोध पथकातील अंमलदार आयुब गडकरी यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी अलीम इम्तियाज गादड, वय वर्ष वीस, राहणार जांभळी, तालुका शिरोळ याला तारदाळ कमानीजवळ सापळा रचून अटक करण्यात आले. चौकशीत त्याने कोल्हापूर, हातकणंगले, जयसिंगपूर, शाहूपुरी व कर्नाटकातील रायबाग, बेळगाव येथून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या कारवाईसाठी वरिष्ठ अधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले. गुन्हा शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, स्वाती जुगर, रोहित डावळे, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले, रवींद्र महाजन यांनी ही कारवाई केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जुगर करीत आहेत. न्यूज चॅनल नेटवर्क सह.